Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
50 तर नक्कीच गॅरंटी देऊ शकतो, 50च्या पुढे पण जाऊ शकतो.
विधानसभा निवडणुका अगदी काही दिवसांवर आल्या असून प्रत्येकजण जोरदार प्रचार करताना दिसत आहे. Mahendra Thorve यांच्या प्रचारासाठी संपूर्ण कुटुंब शिवसेनेचा भगवा घेऊन रणांगणात उतरलेला आहे. Mahendra Thorve यांच्या पत्नी मीनाताई थोरवे या महिला भगिनींसह गावोगावी प्रचार दौरे करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे या प्रचारादरम्यान डमी बॅलेट युनिटच्या मदतीनं आपलं चिन्ह कसं ओळखायचं आणि बटन दाबून मतदान कसं करायचं याचं प्रात्यक्षिकसुद्धा दाखवलं जात आहे. त्यामुळे वयोवृद्ध मतदारांसह नवख्या मतदारांना मतदान कसं करायचं हे सोप्या पद्धतीनं समजत आहे. पहिलंच बटन दाबायचं असं अगदी सोप्या पद्धतीनं सांगून मीनाताई थोरवे सर्वांशी संवाद साधत आहेत. विशेष म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांसह महिला भगिनींची फौज घेऊन मीनाताई थोरवे निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी सज्ज आहेत. विरोधकांच्या जीवाला घोर, मीनाताई थोरवेंचा प्रचारात जोर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रचारादरम्यान आम्ही मीनाताई थोरवे यांच्याशी संवाद साधलेला आहे.
मीनाताई, काय सांगाल, महिलांचा कसा प्रतिसाद मिळतोय, गावकऱ्यांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप महिलांचं तर खूप मोठ्या उत्साहाने प्रतिसाद मिळतो आहे. गावकऱ्यांचाही खूप सपोर्ट आहे, सहकार्य आहे. असंच सहकार्य आम्हाला प्रत्येक गावोगावी मिळत आहे आणि प्रत्येक ठिकाणी महिलाही खूप सक्रिय आहेत. ज्या आता सर्वच महिला घर सोडून घरातून बाहेर पडतात आणि खरंच आम्हाला खूप त्यांचं सहकार्य होते. त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं, सर्व प्रत्येक गावातल्या महिलांचं खूप खूप धन्यवाद आणि मनापासून आभार त्यांचे. त्यांचं सहकार्य असंच लाभो आणि साहेबांना खूप मोठ्या प्रतिसाद देऊन त्यांना मोठ्या संख्येने त्यांना निवडून आणावं, मोठ्या त्यांना चांगलं यश द्यावं, एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो.
mahayuti सरकारने लाडकी बहीण योजना दिली, त्याच्यानंतर प्रत्येक महिलेला 1500 रुपये आता मानधन देण्यात येत आहे, ते कुठेतरी भविष्यात आम्ही वाढवू असा विश्वास पण eknath shinde दिला आहे. लाडकी बहीण योजनेचा काय तुम्हाला प्रतिसाद मिळतोय गावात?
नाही, खूप चांगल्या पद्धतीने महिलांना स्टार्टिंग सुरुवातीपासून महिलांना पैसे त्यांच्या खात्यावर जमा होत आलेले आहेत. म्हणजे अगदी थोड्या पण महिला आहेत की त्यांचे काहीतरी डॉक्युमेंट्स वगैरे त्यांचे काहीतरी कुठेतरी गफलत झाल्यामुळे त्यांना ते मिळाले नाहीत पहिला हप्ता. पण खूप 100 पैकी जवळजवळ 80-90% तर महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि सर्व महिला खुश आहेत, चांगल्या आनंदी आहेत. आणि अजूनही आपले सरकार आल्यानंतर त्यांना 2100 रुपये महिना चालू होणारच आहे, त्याबद्दल त्यांना तर शंका नाहीच. त्यामुळे त्यांचा प्रतिसाद नक्कीच आहे, तर नक्कीच लाडक्या भावाला आपण निवडून देणार ही अशी मी शाश्वत देतो आणि त्यांचं सहकार्य नक्कीच आमच्या पाठीशी असेल.
काय वाटतंय, आमदार साहेब जे आता म्हणजे माजी आमदार साहेब होते, परत उमेदवारी लढतायत थोरवे साहेब, किती मतांची आघाडी घेतील?
50 तर नक्कीच गॅरंटी देऊ शकतो, 50च्या पुढे पण जाऊ शकतो, 50,000च्या पुढे नक्कीच जाऊ शकतो.
नक्कीच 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 नक्कीच. आपल्याला प्रचारासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
ही अशी मी अतुल सरांकडनं ऐकतो म्हणजे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.